खणखणीत नाणे, खणखणीत नाणे, राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा.
महायुतीची प्रचंड मोठी रॅली सावंतवाडीमध्ये होत आहे आणि याचं नेतृत्व सन्माननीय निलेशजी राणेसाहेब, दीपकजी केसरकर असं अनेक महायुतीचे नेते आहेत आणि नारायणराव राणे साहेबांचा विजय हा पक्का मानला गेल्यामुळे अशा प्रकारची रॅली होत आहे. पुढील दोन तीन दिवसामध्ये अशा प्रकारच्या रॅली संपूर्ण कोकणामध्ये आणि सिंधुदुर्गमध्ये होत राहतील. विजय असो.